मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सेवेत कायम करा, मंगरुळपीर इथं प्रशासनाला लेखी निवेदन सादर. मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेत हजारो लाडके बहीण भाऊ काम करत आहेत. येणाऱ्या 2 महिन्यानंतर त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. त्यामुळे अशा सर्व प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत कायम करा, अशा मागणीचं लेखी निवेदन मंगरुळपीर येथील तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले. तसेच उपविभागीय अधिकारी यांनाही लेखी निवेदन दिलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण कराव्यात, यासाठी युवा प्रशिक्षणार्थी आता एकत्र येत आहेत. महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग दिनांक 9 जुलै 2024 अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनांवर 6 महिन्यांच्या कार्यकाळाचं प्रशिक्षण घेत आहेत. आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी करावे. तसेच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना, त्यांना दिलेली आश्वासनं यांना प्राथमिकता दिली जाईल असं म्हणून युवक युवतींच्या आशा पल्लवित केल्या आहेत. या आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता युवक व युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्रालाही उन्नत करावे, अशी महाराष्ट्रातील युवक आणि युवतींच्या वतीनं मागणी केली आहे. नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळालं पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील लाभार्थ्यांना किमान वेतन कायद्यानुसार किमान 20,000 रुपये वेतन मानधन देण्यात यावं. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळे विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. 6 महिन्याचं यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावे. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील तर त्यांना तिथंच कायमस्वरूपी करू, असं प्रचार सभेत माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलंय. त्यानुसार त्यांनी प्रशिक्षणार्थीला कायमस्वरूपी करण्यात यावे. शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा आहेत, त्या आम्हालाही देय असावेत. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थींसाठी 10% राखीव जागा ठेवाव्यात, अशा मागण्यांचं लेखी निवेदन मुख्यमंत्री तसेच उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना सादर केलंय. सदर निवेदनावर शिशुपाल भगत, शिवम रघुवंशी, प्रगती वर्मा, प्रीती सोनोने, विजेता खडसे, नीता दहात्रे, अक्षय राऊत, कृष्णा रघुवंशी आदींच्या स्वाक्षरी आहेत. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.